एक राजकीय महानाट्य पण सध्या सुरू आहे आणि या नगरमधून काहीतरी बाहेर काढावं असं अनेकांची इच्छा आहे. तुम्ही आज या महानाट्याला हजेरी लावली, काय सांगता?
नाही, अतिशय स्तुत्य उपक्रम निलेशजी लंके प्रतिष्ठाननी घेतलेला आहे. पुढच्या पिढीला संभाजी महाराज आणि शिवाजी महाराजांचा इतिहास कळावा, त्यांच्यामध्ये त्यांचे संस्कार रुजावे म्हणून हे महानाट्याचा प्रयोग, आगळा वेगळा प्रयोग हा नगर शहरामध्ये घेतला गेलेला आहे. आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे एक आदर्श मावळा कसा असतो, अशा पद्धतीने निलेशजी लंके साहेबांनी अतिशय खडतर परिस्थितीतून संबंध सवंगड्यांना बरोबर घेऊन पारनेर तालुक्याचा विकास केलेला आहे. निश्चितपणाने जो काम करतो त्याच्याकडून अधिकच्या अपेक्षा असतात आणि स्वाभाविकरित्या maharashtra ने त्यांचा करोनामध्ये काम पाहिलेलं असल्यामुळं नगरमध्ये, नगर दक्षिणेमध्ये विशेषतः त्यांनी काम करावं अशी लोकांची जनभावना किंवा अपेक्षा आहे. आणि या हेतूने त्यांनी पारनेरच्या पलीकडे जाऊन लोकांचे जेवढे प्रश्न सोडवता येईल त्याचा प्रामाणिक प्रयत्न करताय आणि त्याचे साक्षीदार आपण अनेक जण आहोत. आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त हा घेतलेल्या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्याकरता मी या ठिकाणी आलेलो आहे. त्यांना राजकीय आणि सगळ्याच पुढील आयुष्यासाठी मी भरभरून शुभेच्छा दिलेल्या आहे. राहिला प्रश्न महानाट्याचा, तर आता राजकारण आहे. जेवढा आपला ahmednagar विना काना वेलंटी उकारचा आपला जिल्हा आहे, जेवढा सरळ आहे तेवढेच अनेक त्याला अडचणी देखील आहे. परंतु जे काही निर्णय येत्या काळात होईल तो आपल्या सगळ्यांसमोर राहीलच. नेत्यांचं काम चांगलं आहे, त्यांना शुभेच्छा पुन्हा एकदा. धन्यवाद.
त्यांच्या मतदारसंघात त्यांनी सवंगडी आणि मावळे जमा करण्यात यशस्वी झाले. आता बाहेरचे मावळे आणि सवंगडी मोठी सेना एकत्र करतायत, त्याला प्रतिसाद मिळताना पाहायला मिळतोय. तुम्ही कसं पाहताय त्याच्या?
बाहेरचे गोळा करता आहे असं म्हणणार नाही मी, परंतु कसं आहे, समुद्रालाच नद्या येऊन भेटत असतात आणि म्हणून ते समुद्रासारखं व्यापक व्यक्तिमत्व असल्यामुळं नद्या येऊन हळूहळू त्यांच्या प्रवाहामध्ये सहभागी होत आहे आणि हे लोकशाहीच्या दृष्टीने चांगली गोष्ट आहे. जर एखादा सर्वसामान्य माणसं असलेला माणूस त्याला जर जनता डोक्यावर घेत असतील तर निश्चितच हे कौतुकास्पद आहे.
दक्षिणेमधून त्यांना उमेदवारी मिळावी म्हणून कार्यकर्त्यांचा, नागरिकांचा आग्रह आहे, तर काय वाटतं तुम्हाला एकंदरीत?
स्वाभाविक आहे की जर एखादा माणूस काम करतो तर उमेदवारी मिळावी आणि मला असं वाटतं उमेदवारी जरी नाही मिळाली तरी आज ते जनतेतल्या मनातल्या खासदाराच्या पेक्षा कमी नाही, म्हणून ते अनेक कामं त्यांच्या मतदारसंघाच्या पलीकडे जाऊन करतात आहे. म्हणून लोकांमध्ये स्वाभाविक अपेक्षा आहे की त्यांनी जर अनेक ठिकाणाहून प्रतिनिधित्व करावं त्या पद्धतीने ते करताय.
त्यांना भट्टी जमली का?
हां,
भट्टी जमली का त्यांना महानाट्याची?
नाही, महानाट्यामुळे अनेकांचे राजकीय नाट्य त्यांनी थोपवले हे मात्र निश्चित. धन्यवाद.
आहेत. आता यांना पण डॉक्टरेट भेटलेली आहे, ते पण डॉक्टर आहेत. डॉक्टर डॉक्टरमध्ये लढाई झाली तर लोकसभेला
नाही, मला एवढं कळतं, निलेशजी लंके काही त्यांना डॉक्टरेट दिलेली आहे समाजातील काही संस्थेने आणि ते माणसांचे डॉक्टर जरी नसले तरी माणसांची पल्स किंवा नाडी ओळखायला ते पक्के आहे, म्हणून तेच खरं या राजकीय नाट्यामध्ये सरस ठरतील अशी मला खात्री आहे. धन्यवाद.